नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. गाडीमध्ये कशी क्वालिटी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. मित्रांनो, टोटल गाडीमध्ये सत्तर काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. सत्तरपैकी मित्रांनो दहा काठेवाडी पाठी असणार आहे. फरकड पाठीच्या पहिल्या वेतामध्ये पहिल्या जनरेशनच्या तुम्हाला फळकर पाठी बघायला भेटतील. अशा दहा पाठी व साठ शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. साठ शेळींपैकी मित्रांनो तुम्हाला वीस शेळ्या गाभणी आणि उर्वरित चाळीस शेळ्या मित्रांनो तुम्हाला दुधाच्या बघायला भेटणार आहेत. ही जी क्वालिटी तुम्ही बघताय ही संपूर्ण क्वालिटी मित्रांनो तुम्हाला चाळीसगावमध्ये उद्या घ्यायला भेटणार आहे. क्वालिटी बघा, माप बघा मित्रांनो, एक नंबर उंच पूर्ण माप आहे, डबल हड्डी माप तुम्हाला बघायला भेटणार आहे. शेळींची खरेदी मित्रांनो जागेवरचा व्हिडिओ खरेदी करतानाचा हा व्हिडिओ गुजरातचा आहे. मित्रांनो, ही खरेदी गुजरातमधील गीर जंगलची खरेदी तुम्हाला बघायला भेटणार आहे. जी गीर म्हशींबद्दल तुम्ही ऐकलं असेल तर त्या जंगलची मित्रांनो तुम्हाला ही खरेदी बघायला भेटणार आहे. हे बघा, चेहरा, पट्ट्या, शिंगडी वगैरे मित्रांनो, शेळींच्या अंगावरती चमक वगैरे सगळ्या गोष्टी बघा, अंगावरचे केस वगैरे काढले गेलेले आहेत. तर मित्रांनो टोटल चाळीस शेळ्या जनलेल्या असून त्यांच्या खाली पन्नास काठेवाडी शेळींचं बच्चं, जे चारा खाणारं बच्चं, ते देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून पुढे. तर हे बघा, ह्या संपूर्ण शेळ्या मित्रांनो तुम्हाला दाखवल्या जातात. ह्या टोटल शेळ्या तुम्हाला उद्या नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच मित्रांनो गुरुवारी घ्यायला भेटणार आहेत. जर घ्यायचे असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे, बाबाभाऊ आगोणे, शिवाभाऊ आगोणे यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तर काय किमती असणार आहे मित्रांनो, पाच शेळ्या घेतल्या, दहा शेळ्या घेतल्या, पंधरा शेळ्या घेतल्या, किती शेळींना काय रेट लागेल वरच्या शेळींना, हे तुम्हाला मित्रांनो फोनवरती समजणार आहे. बाकी समोर आल्यावर मित्रांनो सौद्यामध्ये कमी जास्त होऊन जातो, त्याबद्दल काही हरकत नाही आहे. आता ह्या बघा, अजून ह्या देखील शेळ्या मित्रांनो, शिंगडी बघा, एकदम छोटी शिंगडी बघा तुम्ही शेळींची. हे मोजून मित्रांनो इकडची पहिल्या वेताची पाट बघायला भेटते. पहिल्या वेताची पाटचं मित्रांनो हे बघा, ही बघा सड पण बघा, पहिल्या वेतामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. ही बघा पहिल्या वेताची पाट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर इकडे तुम्हाला दुसऱ्या वेतामध्ये बघायला भेटेल. हे बघा दुसऱ्या तिसऱ्यामध्ये काही तुम्हाला बघायला भेटेल. ही बघा, ही पण दुसऱ्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, व्यापारी खरेदी करताना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेतापर्यंत शेळ्या खरेदी करत असतात. जर तुम्हाला दुधासाठी चांगल्या शेळ्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला मित्रांनो तिसऱ्या वेताच्या शेळ्या घ्याव्या लागतील. जर तुम्ही गोट फार्म करताय तर तुम्हाला पहिल्या दुसऱ्या वेताच्या शेळ्या लागतील. कोणी कोणी जर मित्रांनो तिसऱ्या वेताची मोठी शेळी देखील घेत असतात, कारण की त्यांना माहिती एवढं मा मोठं माप घेतल्यावर आपल्याकडे तसंच प्रोडक्शन येणार आहे, म्हणून मोठ्या मापाच्या शेळ्या देखील घेत असतात. ह्या बघा, ह्या देखील शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल, बघू शकता तुम्ही मित्रांनो. आता इथं व्हिडिओमध्ये कुठल्याही प्रकारे शेळी तुंबवण्याचा भाग नाही आहे. हे शेळी पालकाकडे गुजरातमध्ये शेळ्या खरेदी करायला गेलेले आहेत. शेळी पालका म्हणजे त्याच्या घरी नाही गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता शेतामध्ये कापसामध्ये शेळ्या चरत आहेत. शेळ्या चरताना दुपारचा व्हिडिओ तुम्हाला हा बघायला भेटणार आहे, बघू शकता तुम्ही. प्रत्येक व्हिडिओ हा वेगवेगळा बघायला भेटेल. आता हा बघा मित्रांनो, हे असे चारा खाणारे बच्चे टोटल पन्नास काठेवाडी शेळींचे बच्चे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. त्याच्यामध्ये पाठी बोकड सगळे मिक्समध्ये असणार आहेत. आता किती काय असणार हे तुम्ही शिवाभाऊशी कॉन्टॅक्टमध्ये करा किंवा बाबाभाऊशी कॉन्टॅक्ट करा, त्यांना त्यांना विचारा की किती पाठी आहेत, किती बोकड आहे, काय घेतल्यावर काय किंमत लागेल, किती पाठी घेतल्यावर किंवा किती बच्चे घेतल्यावर काय किंमत आम्हाला लागेल. चारा खाणारे टोटल बच्चे तुम्ही बघू शकता. असे बच्चे मित्रांनो तुम्हाला पन्नास बच्चे मित्रांनो हे घ्यायला भेटणार आहेत.
तुमच्या बऱ्याच कमेंट असतात की शेळ्या घेऊन गेल्या की काठेवाडी शेळींचे बच्चे जगत नाही. मित्रांनो, असं राहिलं असतं तर तुम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणावरती बच्चे बघायला भेटले नसते. प्रत्येक गाडीला तुम्ही बघू शकता की खूप मोठ्या प्रमाणावरती आपण काठेवाडी शेळींचे बच्चे वगैरे तुम्हाला दाखवतोय. आता पण यांच्या गाडीमध्ये मित्रांनो पन्नास काठेवाडी शेळींचे बच्चे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. म्हणून हे म्हणणं सोडून द्यायचं की हे जगत नाही, ते जगत नाही. कुठल्याही जातीमध्ये किंवा कुठल्याही जनावरांमध्ये दहा टक्के मर हे नॅचरली असते, हे नैसर्गिक असतं. त्याच्यापेक्षा जास्त होऊ लागलं तर त्याच्यामध्ये मित्रांनो आपला कुठंतरी दोष असतो. आपण कुठंतरी शेळींना दूध, बच्चांना दूध जास्त पाजत असतो, कारण या शेळीच्या दुधाला फॅट जास्त असतो आणि दूध जास्त असल्या कारणाने मित्रांनो बच्चे दगावतात. म्हणून बच्चांना कोणतीही शेळी असो दूध कमी पाजा. त्याच्यानंतर बघा अशी लोकल वगैरे केली जाते. लोकलमध्ये पण बघा तुम्हाला कशा शेळ्या दिसत होत्या. आता हा संपूर्ण कडप मित्रांनो यांनी घेतलेला कडप आहे, म्हणजे संपूर्ण शेळ्या खरेदी झाल्या आहेत. आता ह्या संपूर्ण शेळ्या मित्रांनो आयसरमध्ये भरून आपल्या भागाकडे निघणार निघालेल्या आहेत. गाडी ही ऑन the way आहे. गाडी तुम्ही बघू शकता ह्या टायमाला गाडी ही निघून गेलेली आहे. गाडी ही सकाळी सकाळी तुम्हाला चाळीसगावमध्ये बघायला भेटणार आहे. पुढे तुम्हाला गाडी पण दाखवतो. या शेळ्या गाडीकडे चाललेल्या आहेत. या शेळ्या गाडीमध्ये भरून गाडी ही निघून गेलेली आहे. आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचले. व्हिडिओ आपण टाकण्याचा टाईम संध्याकाळचा आहे, म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ आत्ता बघायला भेटत आहे. पण गाडी ही निघून गेलेली आहे. तुम्ही आता संध्याकाळी बिंदास निघा, रात्रीमध्ये केव्हा पण निघा, तुम्ही सकाळी सकाळी चाळीसगावला पोहोचता, म्हणजे तुम्हाला या शेळ्या खरेदी करायला भेटतील. गाडीतलं टॉपचं नाक, टॉपचा माल तुम्हाला खरेदी करायला भेटेल. बघा तिकडे कार आपल्या आयसर लावलेली तुम्ही बघू शकता. ती बघा ती आयसर, त्या आयसरमध्ये या संपूर्ण शेळ्या भरून ही आयसर निघून गेलेली आहे. आता ही आयसर ऑन the way. तुम्ही शिवाभाऊशी कॉन्टॅक्ट करून त्यांना विचारू शकता की गाडी कुठं आहे, तर तुम्हाला सांगून देतील. आता बघा इथं या पाठी वगैरे बघा, पहिल्या वेतामध्ये तुम्हाला बघा या पाठी बघायला भेटत आहेत मित्रांनो. दहा फडकर पाठी आहेत. तुम्ही त्यांचं देखील मित्रांनो हे बघा त्या दिसू राहिल्या फडकर पाठी बघा. पा पाठी पण मित्रांनो एक नंबर क्वालिटीचा आहे. शिंगडी पगडी चेहरा पट्टी बघू शकता मित्रांनो. लाल डाग केलेला आहे त्यांना. या डागवाल्या पाठी मित्रांनो चाळीसगावमध्ये असणार आहेत. जर तुम्हाला दहा पाठी घेऊन गेले तरी हे देखील मित्रांनो पाठीचं कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये शेळीपालन आहे. तीन पाच तुम्हाला हे बघा बच्चे घेऊन तुम्ही काठेवाडी शेळीपालन करू शकतात, पाठी घेऊन तुम्ही काठेवाडी शेळीपालन करू शकता किंवा मोठी शेळी घेऊन देखील मित्रांनो तुम्ही काठेवाडी शेळीपालन करू शकतात. विषय फक्त एक येतो पैशाचा. बच्चे घेतले तर कमी इन्व्हेस्टमेंट, थोडी जास्त इन्व्हेस्टमेंट म्हणजे पाठी घेऊन, अजून त्याच्यापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट म्हणजे मित्रांनो शेळ्या घेऊन पैसा टाकून मित्रांनो टाईम कव्हर करावा लागतो. जर तुम्हाला जास्त पैसे टाकून तुमचा टाईम कव कव्हर होईल, कमी पैसे टाकले तुम्हाला टाईम द्यावा लागेल त्या गोष्टीसाठी. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही शेळीपालन करू शकतात. शेळीपालनामध्ये बोलण्यासारखं भरपूर आहे, पण व्हिडिओ हा छोटा असल्या कारणाने आपण फक्त क्वालिटीवरती बोलणार आहे मित्रांनो. क्वालिटी वगैरे बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटी आहे, बघू शकता तुम्ही. जो चारा आपल्या भागामध्ये तोच त्यांच्याकडे नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा.